जोगलखेडी येथे दत्त जयंती नवनाथ महाराज कार्यक्रमास भाजपा तालुका अध्यक्ष कमलाकर पाटील यांनी जोगी भराडी समाजाचा मार्गदर्शन केले. तसेच व्यसनमुक्त व्हावे, दरवर्षाला जयंती मोठ्या उत्साहात पार पाडावी या निमित्ताने ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. तसेच प्रथम नगराध्यक्ष यांनी देखील कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. यावेळेस जोगलखेडी येथे दिनांक 4 रोजी दत्त नवनाथ जयंती, नवनाथ महाराज जयंतीचा मोठा उत्साह पार पडला.
आमच्या पारोळा, खडक, भडगाव आणि तसंच संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं मी आयोजकांचं आभार व्यक्त करतो आणि आजच्या ह्या नवनाथ जयंतीच्या कार्यक्रमाला आयोजकांचं मी समाजाच्या वतीनं जाहीर सत्कार करतो. मित्रांनो, पहिला कार्यक्रम होता, काहींना थोडं वाईट वाटलं असेल, पण येणाऱ्या पुढच्या काळात 2026चा कार्यक्रम हा जोगलखेडीचा नवनाथ जयंती जरा आगळी वेगळी राहील. म्हणून आजच्या कार्यक्रमाला आज या माझ्या संपूर्ण समाज संघटनेच्या नवयुवकांना मी ह्या कार्यक्रमानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि याही ठिकाणी जे प्रमुख पाहुणे आले होते, त्यांनी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन दिलं, त्यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. आदेश, आदेश.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.